महाराष्ट्रात निवडणुका म्हणजे लग्नाच्या घरी जेवणासारखं. कुठं काय वाढलंय, कोण कुठल्या टेबलवर बसलंय हे लोक लांबूनच बघत असतात. आता सगळ्यात ताजं जेवण वाढलंय ते येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांचं. गावोगावच्या ग्रामपंचायतीपासून ते नगरपालिकेपर्यंत, जिल्हा परिषदांपासून ते महानगरपालिकांपर्यंत सगळीकडे राजकारणाचं ताट सजायला लागले. इथूनच होणारी चव पुढच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांमध्ये कशी लागणार याचं टेस्टिंग चालू आहे. पंचायत समित्या, जिल्हा परिषद, महानगरपालिका ही फक्त लोकशाहीची शाळा नाही, तर राजकारणातल्या पुढच्या करिअरचा पायरी पायरीवरचा प्रवास आहे. गावोगाव नेते आपले पाय भक्कम रोवून ठेवतात, ताकद दाखवतात, पैसा ओततात आणि कार्यकर्त्यांना उभं करतात. सोलापूर जिल्ह्यातील karmala इथं shivsena शिंदे गटाची बैठक होते. पार्श्वभूमी आहे स्थानिक निवडणुका कशा जिंकायच्या. गृहराज्यमंत्री योगेश कदम जोशात भाषण करतायत. आपल्या कार्यकर्त्यांनी गावोगाव झेंडा फडकवायला हवा. पंचायत समित्यांपासून ते महानगरपालिकांपर्यंत आपला माणूस निवडून आला तर पुढच्या विधानसभा निवडणुकीत आपल्याला फायदा होईल, जिल्ह्यात पुन्हा आपले आमदार वाढतील. हे ऐकून कार्यकर्त्यांचा उत्साह उसळतो. सगळे पांढरे शुभ्र कपडे, हातात शिंदे गटाचे भगवे झेंडे आणि भाषणाच्या शेवटी shivsena जिंदाबादच्या घोषणा. पण मित्रांनो, खरी बातमी इथंच आहे. या शिंदे गटाच्या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार narayan patil उपस्थित राहतात. आता विचार करा, पवारांचे आमदार शिंदे गटाच्या मिटिंगला हजर राहणं म्हणजे जसं लग्नातला वर स्वतःच्या मांडवात न बसता दुसऱ्याच मंडपात खुर्ची ओढून बसलाय. या घटनेनंतर राजकारणात चर्चेचा भडका उडाला. पवारांचे लोक शिंदेकडे वळतायत का? ही एकच घटना नाहीये. याआधी मोहोळमध्ये शिंदे गटाची बैठक झाली होती, त्यावेळी पवार गटाचे आमदार raju khare देखील दिसले होते. म्हणजे काय मित्रांनो, पवारांचे दोन दोन आमदार थेट शिंदे सेनेच्या कार्यक्रमात आहेत. हा योगायोग आहे की पवारांच्या तंबूत खरोखरच भगदाड पडलंय, हा प्रश्न अनेकांना पडलेला पाहायला मिळतो. पत्रकारांनी विचारलं, तुम्ही पवारांचे आमदार असून शिंदे गटाच्या बैठकीत का आलात? narayan patil म्हणाले, मी शरद पवार गटाचा आमदार आहे, पण एकनाथ शिंदे हा कामाचा माणूस आहे. मतदारसंघातल्या कामासाठी मी त्यांच्याशी नियमित संपर्क ठेवतो. पण मित्रांनो, विचार करा, फक्त कामासाठी संपर्क ठेवतो असं म्हणणं आणि थेट त्यांच्या बैठकीत जाऊन हजेरी लावणं यात खूप मोठा फरक आहे. जनतेच्या डोक्यात प्रश्न, हे आमदार खरंच कुठे आहेत? गावातल्या चौकात कार्यकर्त्यांच्या गप्पा ऐकू येत आहेत. अरे आपले आमदार तर शिंदेच्या मिटिंगला गेलेत, काय खरं? मग आपल्याला पवारांना मत द्यायचं की शिंदेंना? जो जिंकेल त्यालाच मत द्यायचं बुवा, अशी चर्चा गावोगाव पसरली. सोशल मीडियावर मीम्स आहेत, आमदारांचं GPS location शिंदेकडे का जात आहे, पवारांचे लोक शिंदेच्या कळपात का? मित्रांनो, गेल्या काही महिन्यांपासून एक अफवा सतत आहे, राज्यात भूकंप होणार आहे.
काही आमदार पलटी मारणार आहेत. महाविकास आघाडीतील काही नेते महायुतीशी संपर्कात आहेत असं बोललं जात आहे. आता हे जे घडलंय ते त्या भूकंपाच्या दिशेनं एक पाऊल तर राहिला. शिंदे गटाचं उद्दिष्ट आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ताकद दाखवलं, ज्यामुळे भाजपासमोर आपली किंमत वाढेल. भाजपचं उद्दिष्ट आहे महाविकास आघाडीचं गणित मोडून टाकणं, पवारांचा किल्ला ढासवणं. पवार गटावरती संकट आहे आमदार टिकवणं, तंबू सांभाळणं, कार्यकर्त्यांमध्ये विश्वास निर्माण करणं. कल्पना करा मित्रांनो, करमाळ्यातल्या त्या मीटिंगचा हॉल, एकनाथ शिंदेचे पोस्टर मागं, स्टेजवर योगेश कदम भाषण करतायत आणि त्याच वेळी अचानक narayan patil आत प्रवेश करतात. शिंदे गटाचे कार्यकर्ते टाळ्या वाजवतात. लोक म्हणतात, अरे वा, पवारांचे आमदार पण आता आपल्यासोबत. माध्यमं बातमी करतात, शिंदे गटाच्या बैठकीत पवारांचे आमदार. उद्धव ठाकरेंचा गट आणि पवार गट हे सगळे बघून धास्तावलेत. आपली लोकं टिकणार की नाही? त्यांच्या तंबूतली बैठक गरमागरम होते. आपण आमदारांना सांभाळलं नाही तर उद्या विधानसभा निवडणुकीला काय होणार? जनतेच्या मनात एकच प्रश्न आहे, हे आमदार आपल्या मतांसोबत इतका खेळ का करतात? आम्ही मत देतो एका पक्षाला आणि निवडून आल्यावर हेच आमदार दुसऱ्या पक्षाकडे जातात. लोक नाराज आहेत मित्रांनो, पण राजकारणातल्या सत्ताच्या खेळात मतदारांचा राग फार काही टिकत नाही. खरा प्रश्न हाच आहे, हे आमदार खरंच शिंदे गटात जाणार का, की फक्त दबाव टाकण्यासाठी हा खेळ खेळत आहेत? जर गेले तर पवारांचा गट आणखी कमजोर होईल. जर फक्त दबाव असेल तर हे पुढच्या निवडणुकीत तिकीट मिळवण्यासाठीचं राजकारण. राजकारणातल्या पुढच्या काही दिवसात अजून मोठे स्फोट होऊ शकतात. आज 2 आमदार दिसले, उद्या अजून 4 दिसले आणि हा जर सगळा खेळ स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीच्या आधीच रंगला नाही. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण बघा, एकदम ताशाचा खेळ. कोण कधी पलता पलटवेल, कोण कुठला डाव मोडेल हे कुणाला सांगता येत नाही. आज पवारांचे आमदार शिंदेकडे वाळल्याचं दिसतंय, उद्या कदाचित अजून मोठा धक्का बसू शकतो. आणि म्हणून म्हणतोय, निवडणुकीच्या आधी महाराष्ट्रातला प्रत्येक दिवस हा एक नवा एपिसोड आहे आणि एपिसोडचा पुढचा भाग आपण लवकरात लवकर या Maharashtra Varta चॅनलवरती पाहणार आहोत. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.